Hi, hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या सोसायटीच्या आरती आमच्या पाचव्या फ्लोअरला आहे. तर मग आधीच आम्ही मस्त फुलांची सर्व रांगोळी वगैरे काढून ठेवली आणि इथे ना जयवंतराव लाईट चेंज करताय. आधी खूप ब्राईट लाईट होतं तेव्हा फोटो वगैरे व्यवस्थित येत नव्हते, तर ते काढून आम्ही दुसरं इथे लावलं आणि <clears throat> त्यानंतर थोडीफार वायरिंग वगैरे दिसत होती, ती व्यवस्थित लावून दिली. तर अशी आमची थोडी थोडी तयारी चालूच होती आणि खूप लवकर आवरून खाली आलो होतो आम्ही. आणि आजचं तसं काही फॅ साडींचं काही ठरलं नव्हतं की कुठली घालायची, काय घालायची. तर इथे ना आज मी जी साडी घातली ना, तर किटूला ती मॅच दिसली, तर तिने कालचा ड्रेस आज परत रिपीट केला आणि म्हणते, मम्मा नाही, मला तुला मॅचिंग करायचं. तर तिच्या डॅडीला सुद्धा तिने सांगितलं की डॅडी दुसरं शर्ट घाला आणि मीही थोडेसे रिक्वेस्ट केलं तेव्हा त्यांनी दुसरं शर्ट चेंज केलं. आणि आज गणपतीला जी काही माळ घातली आहे ना, ती काकांनी स्वतःच बनवलेली आहे. आणि आम्ही तिघांनी जो काही नैवेद्य आणला होता तर त्या आधी ते गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून देणार आहोत, मग त्यानंतर आरतीला सुरुवात करणार आहोत. आणि आज ना आमचं प्रसादासाठी होतं मिनी कचोरी. तर रोज तीन एका फ्लोअरला आम्ही तीन फ्लॅट आहे, तर मग त्यांची सर्वांची आरती राहते आणि सर्वांचा गोड प्रसाद असतो आणि खूप गोड खाल्लं जातं. तेव्हा त्यानंतर आठवण येते की काहीतरी तिखट पाहिजे असतं, म्हणून मग मी म्हटलं दोघांचं जर गोड असेल तर मग मी काहीतरी तिखटच प्रसाद देणार. तर म्हणून मग मी मिनी कचोरी असे चॉईस केलेली आहे. आणि बघा किटू छान असं रोज प्रसाद वाटायचे काम करत असते. आणि त्यानंतर सर्व सोसायटीतल्या बायकांचं आमचं हळदी कुंकू होतं आणि असंच खूप छान असे दहा दिवस आमचे जे आहेत ना खूप छान जातात. आणि तुम्हाला तर खरं सांगायला गेलं ना, पाच वाजले की त्यानंतर आमची इतकी धावपळ चालू होते, कारण स्वयंपाक वगैरे आवरून आम्ही खाली येत असतो, थोडे गेम वगैरे घेतो. पण ह्या वर्षी ना गेम तर झालेच नाही, पण त्या निमित्ताने नुसतं आरतीच्या निमित्ताने का होईना आम्ही सर्व खाली येतो आणि असतील नसतील तेवढा तेवढ्या गप्पा वगैरे मारतो आणि लहान मुलांचे थोडेफार गेम होतात. तर आज मला थोडीशी घाई होती म्हणून मी हळदी कुंकू वगैरे करून लगेच बाहेर जाणार होतो. तर विराज म्हणजे आमचे फ्रेंड आलेले होते, तर दिशाचा फोन आला होता की पूनम तुम्ही आज येऊन जा आमच्याकडे. तर विराज जवळपास आठ एक वाजता घरी पोहोचले होते.
ते अभोण्याला राहतात, तर नाशिकला आले होते. तर त्यांचा नाशिकला पण फ्लॅट आहे. तर ते इथे आलेले होते. तर किट्टूचं ऐकल्याबरोबर चाललं होतं की मम्मा जायचंच आहे. आणि ना संडे असल्यामुळे इतकी गर्दी होती रस्त्याने की गाडी जवळपास आम्ही एकाच जागेवर अर्धा तास होतो. तर आम्ही निघालेलो नऊ वाजता, त्यांच्या घरी पोहोचलो जवळपास पावणे दहाला. हार्डली पंधरा मिनिटाचा रस्ता आहे संध्याकाळी तरी. संडे असल्यामुळे गणपती बघायला गर्दी असल्यामुळे आम्हाला खूपच लेट झाला. जवळपास आम्ही पावणे दहाला पोहोचलो.
चिडव तुला ताक्षू, व्हेरी गुड. नाचो नाचो नाची नाची कर, नाची नाची.
मोकलाय दोन
दिशाला दे आधी. ए, शेवभाजी मागवा ना. काय खायचंय दिशा? दिशाला काय खायचंय? काय खायचंय? शेवभाजी. तुला पण शेवभाजी खायची का?
उसको पूरा पीस मत रखो. हा, त्याला पूर्ण नाही, हाफच.
मगाशी आम्ही दिशाला चिडवत होतो की शेवभाजी खायची वगैरे. तर जेव्हा पण दिशाला बोल दिशाने ठरवलं की आपण हॉटेलला जाऊया जेवायला, तेव्हा विराजचं एकच असतं की आपण रामा हेरिटेजला जाऊया आणि ते बिलकुल दिशाला आवडत नाही म्हणून आम्ही तिला चिडवत होतो. आणि तिथली शेवभाजी विराजन त्यांना आवडते असं त्यांचा तो इश्यू आहे. आणि दुसऱ्या दिवशी परत आम्ही सकाळी भेटलो, कारण रात्री ठरलं होतं की आपण उद्या मिसळला जाऊयात. आणि त्यात दिशाच्या दिदी दिदीने ना कॅन्सल केलं, कारण तिला पायांना खूप सूज आली होती. तर म्हटलं एवढं ठरलं होतं आणि तिचं दोन तीन दिवसात डिलेवरी होणार आहे, तिचं ते राहून जाणार की खायचं वगैरे, म्हणून म्हटलं नाही आपण तिच्या घरी जाऊया पार्सल घेऊन. कारण त्यांनी रात्री पण सांगितलं होतं की ही मिसळ खूप छान भेटते, पार्सलमध्ये पण भरपूर येते क्वांटिटी पण, आणि ते खायला पण खूप छान लागते. तर मग आमचं ठरलं आणि तिच्याकडे गेलो आणि तिथे मिसळचा आनंद घेतला. ॲक्च्युली मला त्या मिसळचं नाव नाही माहिती आहे, पण नेम नेक्स्ट टाईम जेव्हा मी कधी पार्सल आणलं तर तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल की कुठून घेतलं होतं वगैरे. आणि इथे विराजन ते आमच्या घरी आले आणि त्यानंतर बघूनसुद्धा आरतीचा खूप छान असा आनंद घेतला. त्याला खूप आनंद होत होता की बापरे किती लोकं आलेले आहेत इथे आरतीला वगैरे असं.
काय
ये आया है, अभी देखते हैं कैसा है.
काय पहले क्या लाटेन,
नाश्ता
दाखव ना इकडे.
ये मेरा है क्या?
रुको ना, अभी रुको ना.
Thank you aunty.
व्यवस्थित कापा, काही डिफेक्ट असेल तर व्यवस्थित करून दे.
हा ते परत करायला.
थांब किती.
अगं परत का करते, राहू दे ना.
अगं बघू तर दे, व्यवस्थित असेल तर घेऊ ना आपण.
थोडं छान उघड व्हिडिओ मध्ये.
मग हे काय शिरे? I think ये लाटणी कर.
अरे हो, लाटणी.
ठीक आहे.
कृष्णा.
हे काय करू?
तर मी हा कॉफी टेबल मागवलेला आहे. इथे तुम्ही कॉफी टेबल म्हणून यूज करू शकतात किंवा मी प्लांट ठेवण्यासाठी खरं तर याचा यूज करणार आहे, त्यासाठीच हा कॉफी टेबल मागवलेला आहे. मला खूप आवडला होता, तो कधीचा घ्यायचा होता. जर तुम्हाला आवडला असेल ना, मी नक्कीच याची लिंक शेअर करेल, तुम्ही मला कमेंट करा. तर हा जवळपास दोनशे पन्नास किंवा दोनशे ऐंशी असंच काहीतरी रेंजमधला आहे. तर दिसायला पण खूप छान दिसतो आणि रिच लुक येतो घराला.
मम्मा, तुला एक सांगू?
इथे ठेवू का मॅडम समोर?
मम्मा.
हा, ते तेलकट होणार आहे. असं कर फक्त. हा, असं असं.
निकले बारा निकले बारा टायगर
साईड हो किटू.
इकडे ठेवून या साईड.
ए ही ही निघाली. म्हणजे हिची मम्मा मॅच होते.
काय झालं?
ड्रेस मध्ये आपली पण अशी पूजा.
सगळं विकत आणलं का ग?
काय?
सगळं विकत आणावं लागलं ना?
आ?
हे सगळं विकत आणावं लागलं.
हो, सगळं सगळं. मग हे स्वयंपाकच आज दिवसभर पुरला मला.
करायला तर वेळच नाही ना.
हो हो. गौरांग.
भाजी ती मिक्स भाजी का?
हा, सोळा भाज्या.
जेव्हा मी फाय इयर्सची होती तेव्हा हे मला दाखवलं होतं.
दाखवलं होतं ना.
कधी? जेव्हा मी
मागच्या वर्षी छोटच होतं ग, म्हणून नाही बोलवलं कोणाला.
माळा किती सुंदर दिसते.
कसली पूजा असते?
ही गौरी गणपती असतात बेटा.
याच्या मम्मा राहता गणपती बाप्पाच्या.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन ते चार दिवसाचा व्हिडिओ हा एकत्र केलेला आहे. तर आज ना परत माझ्याकडे आहे सत्यनारायण पूजा आणि प्रत्येक दिवसाचा करायला असं होतं की रोज काही ना काही धावपळ राहायची आणि कसे दिवस निघून जायचे ना, दिवस पूर्ण कधी संपायचा ना समजतच नव्हता. तर मग हीच धावपळ चालली होती आणि इथे ना मला थोडासा श्यामली आली होती. तर माझं सकाळी सर्व स्वयंपाक वगैरे आवरून झालं होतं. सत्यनारायणाचं जेवढा मला नैवेद्य वगैरे दाखवायचं होतं ते करून झालं होतं आणि श्यामलीने थोडासा रवा वगैरे भाजून ठेवला होता. आणि त्यानंतर तिला जायचं होतं मनूला घ्यायला, म्हणजे तिच्या मुलीला घ्यायला जायचं होतं. तर तिने मला पटकन मेकअप करून दिला आणि बहीणच माझी प्रोफेशनल मेकअप आर्ट आर्टिस्ट आहे. तर मग तिच्याकडनं तेवढं तर माझं हक्क आहेच ना की मी तिच्याकडनं मेकअप वगैरे करून घेईल. आणि तिला कधीही सांगितलं तरी मला मला जेव्हा हौस येते ना तेव्हा ती माझा मेकअप करून देत असते. आणि इथे श्यामलीने रवा भाजून ठेवला होता आणि त्यानंतर मग राहिलेलं पुढचं काम धनूने करायला घेतलं. आणि कारण माझी खूप सकाळी धावपळ चालू झा चालू झाली होती, तर मग धनूने ते कंप्लीट केला. आणि त्यानंतर मग आज आम्ही वेट करतोय ब्राह्मण दादांची.
तू काय खाते का?
आणि ब्राह्मण दादा यायच्या आधी जयवंतचं इतकं पटापट काम चाललं आहे की त्या म्हणजे ब्राह्मणापर्यंत ते कामच जाऊ देत नाही, ते स्वतः सर्व करून ठेवतात. जेवढं सांगितलं असेल ना तेवढं आता फक्त सर्व आणून ठेवणार आहे. आणि तुम्हाला इथे ना आमची लुटपुटची भांडणसुद्धा बघायला भेटणार आहे. तर बघा, नक्कीच बघा, आमचं असं कायम चालू असतं.
अरे राणे हो.
झाला ना त्याच्यामध्ये.
हा, ते बरोबर आहे. आता आता समजेल काय हात नाही करायला, कारण कसं हे पण सावली एकदम बरोबर देतंय.
हम्म.
हो ना,
हो.
काहीच नाही होणार वहिनी.
खालचे देवा दिसतील का?
हा?
देवा दिसणार ना?
हो मग.
का वहिनी काय बोलताय?
काय बोलताय वहिनी?
अरे म्हणजे माझ्या लय डाऊट आहे राव या पोरी. हिला असं वाटतं शास्त्र, देव, धर्म सर्व हिला जमतं. आजपर्यंत मला काही जमलंच नाही.
मला जमलेच नाही.
नाही, मला कधीच जमले नाही तुझ्या माहितीनुसार.
गुरुजी येणार होते अकरा ते बाराच्या दरम्यान येणार होते, पण इथे वाजलेला आहे साडेबारा, तरी गुरुजींचा काही पत्ता नव्हता. म्हटलं चला जे आहे ते थोडेफार कामं राहिलेले ते तरी करून घेऊया, कारण मी एक नंतर सर्वांना प्रसादाला बोलवलं होतं. कारण चार ते पाचच्या दरम्यान परत खाली ते तेच गुरुजी सत्यनारायणाला येणार होते आणि सत्यनारायण पूजा सोसायटीची आमच्याच हाताने करायची होती. तर खूप धावपळ होणार होती मग म्हटलं, म्हणून मग जेव्हा ज्याला ज्याला जमेल तेव्हा त्यांनी येऊन जा असं.
नमस्कारं करोमि. कपयः कुङ्कुलङ्गे यजमानबाले कुंकुमतिलकनम. स्वस्ति न इन्द्रो शवः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न.
कुंकू देव.
नमस्कारं करोमि. तीन तीन वेळा चांगलं पाणी घालायचं आहे. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ब्रह्मणे नमो नमः, विष्णवे नमो नमः. तन्नो दुर्गे प्रचोदयात्. धूपं समर्पयामि, प्रत्यक्ष दीपं समर्पयामि. हे साधुवाणी, तू बोलला होता संतती नाहीये मला, झाली तर पूजा घालील. मुलगी झाली, पूजा केली नाही. मुलगी मोठी झाली, तिचं लग्न केलं तरी पूजा केली नाही. तू माझा अपमान केला आहे. जो देवाचा अपमान करतो त्याला नुकसान भोगावं लागतं.
सत्यनारायण पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर मग गणपती बाप्पांची आरती करून घेतली, सत्यनारायण देवतेची आरती वगैरे करून घेतली. आणि तुम्हाला आज माझ्या आवाजात मध्ये खूप फरक जाणवत असेल, कारण आजच काय माहीत नाही व्हॉइस ओव्हर देताना अर्धावट मोबाईल माईक जो आहे तो खराब झालेला आहे आणि शिवाय माझा आवाज पण खूप खराब झालेला आहे. खूप सर्दी असल्यामुळे आवाजाचाही थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. तर इथे ना मी दुसऱ्या प्रसादाची तयारी केली, म्हणजे सोसायटीची जी काही पूजा होती ती आमच्याचकडे आहे आजच्या सत्यनारायण पूजेची. तर मग प्रसाद वगैरे बनवून ठेवणार आहे. आता वाजलेले आहेत साडेतीन. गुरुजी आम्हाला बोलले होते चार साडेचारच्या दरम्यान मी येणार आहे, म्हणून म्हटलं तेव्हा खूप घाई होणार, मग तेही मी करून ठेवलेलं आहे. आणि बघा आता इथे पण पूजा चालू झालेली आहे. आत्तासुद्धा गुरुजी जवळपास साडेपाच वाजता आले, तर दिवसभर ना असंच वेटिंगला ठेवलं त्यांनी. पण ठीक आहे, माझे जे कोणी गेस्ट येणार होते ते त्यांना छान भेटणं झालं.
आपल्या सगळ्या सोसायटीच्या मेंबरांच्या वतीने त्याचं आणि त्याच्या मिसेसचं आणि त्यांच्या आईवडिलांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावं अशी विनंती.
तर आज रेणुका हाईटच्या सर्व सभासद सभासदांना आज संकेत यांच्याकडनं जेवण होतं. तुम्ही मगाशी बघितलं, ज्यांचं अभिनंदन केलं तर त्यांना झालेला आहे मुलगा. तर त्यांनी सर्व सोसायटीला त्यांच्याकडनं जेवण दिलेलं आहे आणि महाप्रसादसुद्धा झालेला आहे आमचा. तर असा आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.